lockdown च्या काळात अनेक जणांना विरंगुळ्यासाठी एक माध्यम मिळालं होतं आणि ते म्हणजे मोबाईल गेम्स. आणि त्यातला सगळ्यांचा आवडता गेम म्हणजे free fire. मात्र फक्त विरंगुळा म्हणून खेळल्या जाणाऱ्या या गेममधून शेतकऱ्याच्या मुलाला तब्बल लाखभर रुपये गमवावे लागले. एका सामान्य शेतकऱ्याच्या खात्यातले पैसे फक्त एका गेममुळे कसे गेले, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. कोल्हापूर जिल्ह्याच्या राधानगरी तालुक्यातील एका शेतकऱ्याच्या आयुष्यात असं काही घडलं की त्याचं संपूर्ण जगच बदलून गेलं. गोठा, म्हशी, कष्ट, स्वप्न हे सगळं त्यांच्या आयुष्याचा भाग होतं. ते नवरा बायको दोघं मिळून काम करत होते. दूध विक्री करून त्यांनी आपला छोटासा गोठा उभा केला होता. त्यांचं स्वप्न होतं अजून 4 म्हशींचं. मोठा गोठा, जास्त उत्पादन, चांगली कमाई आणि आपल्या पोराला चांगलं शिक्षण. म्हणून त्यांनी बँकेत 7 लाख रुपये साठवले. महिनोन महिने साठवले. त्यासाठी अनेक सुख बाजूला ठेवली. उन्हातान्हात राबून त्यांनी ते स्वप्न पाझरलं होतं. पण स्वप्नांच्या या साठवणीवर मोबाईल नावाच्या एका साध्या वाटणाऱ्या वस्तूने गदा आणली. त्यांच्या घरात एक स्मार्टफोन होता, मुलासाठी घेतलेला, कारण काळाची गरज होती. ऑनलाईन शाळा, अभ्यास, माहिती. पण त्या मोबाईलमध्ये free fire नावाचा गेम होता. मुलगा 6वीत शिकणारा, वय लहान, उत्सुकता मोठी. कधी कोणतं ॲप उघडलं गेलं, कधी कोणतं बटन दाबलं गेलं हे त्यालाही कळलं नाही. पण त्या मोबाईलवरून तो गेम खेळत होता. त्याच मोबाईल नंबरवर शेतकऱ्याचं बँक खातं लिंक झालेलं होतं. आणि मग अगदी काही मिनिटात काही ट्रान्झॅक्शन्स, काही ॲप्सचे परवाने आणि बँकेतील 5 लाख रुपये एका झटक्यात गायब. शेतकरी त्या महिन्यात हरियाणमधून 4 म्हशी आणायला निघाले होते. गोठ्याचा प्लान तयार होता, दूध विक्रीचे अंदाज तयार होते. पण बँकेत गेल्यावर जेव्हा खात्यात शिल्लक रक्कम विचारली तेव्हा कर्मचाऱ्याने सांगितलं फक्त 2 लाख उरले. त्या एका वाक्यानं त्यांचं काळीज सुन्न झालं. एवढे पैसे गेले तरी बँकेने तोंड देखला सहानुभूती दाखवून त्यांना पोलिसांकडे पाठवलं. पोलिसांनी स्टेटमेंट मागवलं, तपास केला, ट्रान्झॅक्शन ID आणि मोबाईल ॲप तपासलं आणि स्पष्ट झालं की हे सगळं फसवणुकीच्या माध्यमातून घडलंय. कुठल्या तरी ऑनलाईन ॲपवर पैसे गेले होते, गेमिंग ॲपवर, ज्याचा उपयोग मुलगा करत होता. हा प्रकार ऐकताना तुमच्या अंगावर शहारा येईल, कारण या फसवणुकीला ना दरोडेखोर आले, ना ATM लुटलं, ना कोणती स्कीम. एक छोटा गेम, एक मोबाईल आणि एका कुटुंबाची कमाई लंपास. पण ही फसवणूक झाली कशी? मोबाईलमध्ये डाउनलोड केलेली गेमिंग ॲप्लिकेशन सगळा डेटा ॲक्सेस करतं. free fire सारखे गेम बँक अकाउंटला जोडले जातात. गेमिंगमध्ये वेगवेगळ्या लेवलला व्हर्च्युअल वेपन्स खरेदी केली जातात. व्हर्च्युअल वेपन्सची किंमत 10 ते 12 हजार असते. प्रत्येक टप्प्यात वेपन्सच्या किमतीत वाढ होत जाते. अशा प्रकारे ही ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून फसवणूक केली जाते, असं सायबर तज्ज्ञ अजय सावंत यांनी सांगितलं. 6वी शिकणाऱ्या मुलाला कोणत्याच गोष्टीची कल्पना नव्हती, त्यामुळे तो प्रत्येक टप्प्यात न कळत अशी वेपन खरेदी करत राहिला. शेतकरी ज्यांनी आयुष्यभर श्रम केले त्यांच्या एका नादालाचं फळ एवढं मोठं मिळालं हे कुणालाच वाटलं नसेल.
पण ही आजची सायबर रियालिटी आहे. आपण मोबाईल वापरतो पण त्यामागचं धोरण ओळखत नाही. आपण गेम डाउनलोड करतो पण त्याचे परमिशन्स कोणते घेतले जातात ते वाचत नाही. आपण मुलांना गॅजेट्स देतो पण ते कशात गुंतलेत हे पाहत नाही. आणि मग अशी वेळ येते की आयुष्याच्या हिशोबात उणेच उरतं. या घटनेत त्या मुलाची चूक नाही, कारण त्याला हेच माहीत नव्हतं की गेम खेळताना बँक खात्याशी काही संबंध असतो. त्याचं बोट एका ॲपवर गेलं, दुसऱ्याला क्लिक केलं आणि एका क्षणात 5 लाख गायब झाले. पण यातून आपण काही शिकलं नाही तर उद्या पुन्हा कोणाचं तरी आयुष्य कोलमडणार हे नक्की. आज डिजिटल वर्ल्डमध्ये सायबर क्राईम हा शब्द नवा राहिलेला नाही. Digital arrest, phishing scam, UPI fraud, WhatsApp OTP फसवणूक हे शब्द आता गावखेड्यांत पोहोचले. आता शहरी लोक नाही तर गावातला शेतकरीही सायबर हल्ल्याचा शिकार होतोय. कारण मोबाईल सगळ्यांकडे आहे पण माहिती फार थोड्यांकडे. यामुळेच प्रत्येक पालकाने जागरूक होणं ही काळाची गरज आहे. लहान मुलांच्या हातात मोबाईल देताना तो गेम खेळतोय की फसवणुकीचं दार उघडतोय याचं भान ठेवणं आज अत्यावश्यक आहे. बँक खात्याशी लिंक असलेला नंबर तो कोणा अल्पवयीन मुलाच्या हातात जाऊ द्यायचा नाही. मोबाईलमध्ये कोणते ॲप्स आहेत, ते कोणत्या गोष्टी वापरतात, कोणती परवानगी घेतात हे पालकांनी तपासणं गरजेचं आहे. या शेतकऱ्यांचं स्वप्न हरवलं, त्याचं दुःख पैशाचं नाही तर मेहनतीची किंमत अशी वाया गेली याचं आहे. पण त्याने हार मानली नाही. तो परत मेहनत करतोय, तो पुन्हा गोठा उभा करेल, म्हशी येतील. पण त्याच्यासारख्या इतर कोणाच्या बाबतीत असं घडू नये म्हणून ही गोष्ट सांगणं आवश्यक आहे. कारण जे घडलं ते आता घडू नये हीच खरी खबरदारी. आज मोबाईलच्या दुनियेत आपण जणू एखाद्या तलवारीच्या धारेवर चालतो आहोत. त्यात जर सावधपणे चाललो तर तो मोबाईल आपल्याला यशाकडे नेईल, पण जर दुर्लक्ष केलं तर त्याच मोबाईलमधून आपल्या आयुष्याची वाट लागेल. free fire सारखे गेम, PUBG, BGMI, हजारो ॲप्स ही सगळी व्यसनं आहेत आणि ही व्यसनं आपल्याला आर्थिकदृष्ट्याही उद्ध्वस्त करतात. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ एक चेतावणी आहे पालकांसाठी, शिक्षकांसाठी आणि प्रत्येकाच्या कुटुंबासाठी. मोबाईल देताना काळजी घ्या. बँक खात्याशी संबंधित कोणतीही गोष्ट कोणाच्या हातात देता त्याची 100दा खात्री करा आणि लहान मुलांना डिजिटल जबाबदारी शिकवा, नाहीतर उद्या त्यांच्या एका बटनमुळे तुमचं सगळं आयुष्य Control plus Alt plus delete होईल.